नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शहापूर पोलिसांची उत्तम कारवाई, चार लाख बासष्ट हजारांचे सत्तावीस हरवलेले मोबाईल मूळ मालकांच्या ताब्यात. शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकाचे हरवलेले मोबाईल शोधून त्यांना परत मिळवून देण्यात शहापूर पोलिसांना मोठे यश आलंय. शहापूर पोलिसांनी तपास करून अंदाजे चार लाख बासष्ट हजार रुपये किमतीचे एकूण सत्तावीस मोबाईल हँडसेट शोधून काढत मूळ मालकांच्या ताब्यात दिले. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत नागरिकांचे वापरातील मोबाईल गहाळ झाल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना गहाळ व चोरीचे मोबाईल शोधण्यासाठी आदेश दिले होते. या आदेशानुसार अपर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव, गड विभाग गडहिंग्लज, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे, इचलकरंजी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक शहापूर पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावळे व पोलीस कॉन्स्टेबल अभिजित तेलंग यांच्या पथकाची निर्मिती करण्यात आली. मागील एक महिन्यात सायबर पोलीस ठाण्यातील पोलीस हेड कॉन्स्टेबल अमर वासुदेव यांच्या मदतीनं महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात तांत्रिक तपास करून सदर मोबाईल संच शोधण्यात पथकाला यश आलंय.
Shahapur police station C S I पोर्टलवरती जे गहाळ मोबाईल झाले होते, सत्तावीस लोकांचे जे अ, शहापूर परिसरातून गहाळ मोबाईल झाले होते, त्या सर्वांचा तांत्रिक तपास करून पोलीस कॉन्स्टेबल डवाळे आणि अभिजित तेलंग यांनी अ, सायबरचे अमर वासुदेव यांच्या मदतीने हे सत्तावीस मोबाईल संबंधित लोकांना मिळवून दिलेले आहेत. अ, माननीय एस पी साहेबांच्या सूचनेप्रमाणे अ, सदर लोकांना आम्ही आता पुढील अ, ही कारवाईसाठी ते मोबाईल देत आहोत.
आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी शहापूर पोलीस ठाण्यात आयोजित कार्यक्रमात मिळून आलेले मोबाईल संच आणि संबंधित कागदपत्रांची खातरजमा करून पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते नागरिकांना त्यांचे मोबाईल संच परत करण्यात आले.
गेल्या चार महिन्यापासून कोल्हापूरला माझा मोबाईल हरवलेला होता आणि तो आज शहापूर पोलिसांनी मला मिळवून दिल्याबद्दल मी त्यांचा फार आभारी आहे.
हरवलेला मोबाईल पुन्हा मिळाल्यानं अनेक नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद दिसून आला. सदर कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी शहापूर पोलीस पथकाचं अभिनंदन केलं असून भविष्यातही अशाच प्रकारे हरवलेले मोबाईल शोधून नागरिकांना परत मिळवून देण्याच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की मोबाईल गहाळ झाल्यास त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात गहाळ नोंद करावी आणि सीईआयआर पोर्टलवर माहिती भरावी, जेणेकरून मोबाईल शोधण्यास मदत होईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.